नमस्कार, स्वागत आहे तुमचं टेस्टी चव विथ कवितामध्ये. तर आज आपण पाहणार आहोत अगदी झणझणीत, चमचमीत आणि झटपट होणारी नूडल्स रेसिपी. ही रेसिपी खास करून मुलांची फेवरेट आहे, नक्की करून पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका मोठ्या भांड्यात भरपूर पाणी गरम करण्यास ठेवले आहे आणि त्यात अर्धा चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घालून पाणी चांगले उकळून घ्यायचे आहे. पाणी चांगले उकळल्यानंतर आपण त्यात नूडल्स टाकून एक 8 ते 10 मिनिट आपल्याला हे मध्यम आचेवर शिजवून घ्यायचे आहे. जास्त आपल्याला त्यामध्ये हलवायचं नाही, तर एक दोनदा तुम्ही फक्त नूडल्स हलवून घ्या. तर बघू शकता आता नूडल्स आपले शिजलेले आहेत. तर आता गॅस बंद करून नूडल्स आपण गाळून घ्यायचा आहे. आता लगेच आपल्याला याच्यावर थंड पाणी घालून घ्यायचं आहे. तर फ्रीजमधील तुम्ही थंड पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती मोकळे नूडल्स झालेले आहेत. तर आता आपण याला थोडं तेल लावून बाजूला ठेवायचं आहे. एक चमचाभर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे याला, त्यामुळे नूडल्स एकमेकाला चिकटणार नाहीत. आता कढईमध्ये 1-2 चमचे तेल गरम करून घेतले आहे. त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट, शिमला मिरची, कांदा हे सर्व आपल्याला उभे पातळ चिरून घ्यायचे आहेत आणि कोबी हे सर्व आपल्याला तेलामध्ये 1-2 मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे आपल्याला.
आता यामध्ये आपल्याला उकळून घेतलेले नूडल्स घालायचे आहे. आता त्यामध्ये सर्व सॉस घालून घ्यायचे आहेत आपल्याला. यामध्ये green chilli sauce, soya sauce, chilli sauce, tomato sauce आणि शेजवान चटणी ही आपल्याला 1 चमचा घालून घ्यायची आहे. त्यात आपण हे सर्व आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान नूडल्स तयार झालेले आहेत. शेवटी वरून थोडी कोथिंबीर टाकूया. तर आपले नूडल्स तयार आहेत. नूडल्स उकळताना आपण तेल आणि मीठ टाकल्याने त्या चिकटत नाहीत आणि भाज्या जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत आपल्याला, त्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा राहतो. ही रेसिपी तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने करून बघा. एकदा खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा बनवावीशी वाटेल. आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.